तर आज आली आहे मी बाहेर, तुम्हाला दिसत असेल, आणि वाढदिवस आहे त्याच्यामुळं सगळ्या म्हणजे अचानकच ठरलं आमचं. आम्हाला लग्नाला जायचं होतं एका ठिकाणी, पण आज बाहेर बाहेर असल्यामुळे ते पण थकले होते, आम्ही पण थकले होते. तर आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये. म्हणजे बऱ्याच वर्षांनी, दोन वर्ष झाले आम्ही बाहेर असं आलोच नाही, कारण काही दोघां चार जणांमध्ये जायला काही एवढे आता मजाही येत नाही. आणि गौरी पण आली होती, भारती पण आली होती, माझी बहीण पण आली होती. मग सगळेजण आले तर चल म्हणे, सगळेजण आले असतात जाऊ म्हणे आता पोरांना. The hotel Orient इथे आलो आहे. खूप सुंदर हॉटेल आहे. बऱ्याच दिवसाची इच्छा होती कबीरची, ओरिएंट तायबा म्हणून आहे आणि जास्त दूर नव्हतं, तर खूप चांगलं जेवण मिळते इथे म्हणून. तर मग त्यांनी ऑनलाईनच टेबल बुकिंग केलं होतं इथे. तर आम्ही सगळे आलो आहे इथे आणि पहिल्यांदाच आलो या हॉटेल हॉटेलमध्ये आम्ही. आणि गौरीला पण जसं आम्ही बरेच, मी, गौरी, माझी बहीण, आम्ही नॉनव्हेज खात नाही आणि मुलं खातात, त्याच्यामुळं स त्याला कसं बाहेर जायची खूप आवड असते. त्याला माहिती आहे बाहेर गेलं तर नॉनव्हेज राहतं. आणि तब्येत बरी नसल्या म्हणजे एवढ्यात एवढ्यात मी घरी केलं पण नव्हतं. तर हे बघा आता हे सगळे बसले आम्ही. आता आमचं केक कटिंग होणार आहे. आणि मी वेअर केलेला ड्रेस मला साकेतनी घेतलेला आहे वाढदिवसाला. तर हे बघा सगळेशी तुमचं इंट्रोडक्शन करून देत आहे. तर इथे सगळेजण आम्ही मस्त बसलेलो आहे बघा. तर असा माझा वाढदिवस बऱ्याच वर्षांनी खूप मस्त पद्धतीने चांगला झाला. आणि जेव्हा फॅमिलीतले मेंबर असतात एक दोन का असो चांगलं वाटतं. हा बघा केक मुलांनी आणला माझ्यासाठी, मम्मी मस्त दिसत आहे ना केक. तर इथं सानंद आणि मला म्हणत होता सानंद, मम्मी जरासा ड्रेस दुसरा घाल म्हणे, मला हाच आवडला सिम्पल सोबर. आणि साकेतने घेतला होता माझ्यासाठी, त्याच्यामुळं मी तो वेअर केला, छान वाटला मला सिम्पल सोबर म्हणून. तर इथं आता चालू आहे आपली केक कटिंग. हशी मजाक खूप झाली होती आमच्या इथं चालू होती, म्हणून तुम्हाला मी हसताना दिसत असेल. आणि मला दुसरा केक हवा होता, पण चला म्हटलं फ्लेवर चेंज केला. मला रसमलाई केक खूप आवडतो, सगळ्यांनाच आवडतो आमच्या इथं, पण तो अवेलेबल नव्हता, मग हा आणला. तर हा पण केक खूप मस्त होता चवीला. तर इथं चालू आपलं केक कटिंग. आणि फॅमिलीसोबत जेव्हा आपण कोणची गोष्ट करतो तर त्याची गोष्टच वेगळी राहते नाही का. तर इथे चालू आहे आपलं केक भरवणं. तर त्यांनी मलाच पहिले भरवलं यांनी. तर बघा खूप छान होते केकची चव. तर अशीच इथे आमची मस्ती फोटोशूट झाली आणि सगळ्यांना केक चारला, त्यांनी मला चारला, मी त्यांना चारला. तर अशी आमची मस्त मस्ती चालू होती. आणि डिश सगळं ऑर्डर आधीच देऊन दिल्या होत्या त्यांनी. तर केक इतका आवडला की आम्ही पुन्हा पुन्हा सगळे खात होतो, एकामेकाला चारत होतो. त्याच्यामुळं माझं तोंड आज खूप गोड झालं होतं. आणि आमचं कसं पहिलेच काही ठरलं नव्हतं का जायचं म्हणून, वेळेवर ठरलं सगळं. पहिले बिलकुल ठरलं नव्हतं का बाहेर जायचं आहे, पण वेळेवर ठरल्यामुळे त्याच्यामुळं बघा आता असं छान कुटुंबासोबत जेव्हा आपण सेलिब्रेशन करतो तर तो बर्थडे असो किंवा कोणची गोष्ट असतो, एक विशिष्ट लक्षात राहतं आपल्या नेहमीसाठी. आणि खूप भारी वाटलं, खूप मस्त इकडे. सानन माझे साननने माझे खूप फोटो काढले. फॅमिलीसोबत मी इथे खूप फोटो काढले. गौरी, मी, भारती, आम्ही सगळ्यांनी मस्त खूप एन्जॉय केला. तिचं पण येणं होत नाही. गौरी पण अचानकच सरप्राईज दिलं तिने मला. तिने मला पण माहीत नव्हतं ती येणार आहे म्हणून. तर असं तिचं सरप्राईज माझ्यासाठी खूप, मला म्हणजे असे थोडी थोडी हिंट होती येईन येईन म्हणून, पण असं कन्फर्म माहीत नव्हतं का येणारच म्हणून. पण ती आली फायनली, तर खूप मस्त वाटलं.